तू महासर्प पुढे म्हणाला, बाबा माधवा, आम्हाला कालनाग कृषीश्वर म्हणतात. श्री दत्ताने हजारो वर्षे राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपाचं गुप्त ठेवण्याचा विचार केला. ते काही वर्षे नदीमध्ये अदृश्य राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. आम्ही अनुचर परत आमच्याबरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो, परंतु ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करीत होते. ते आम्हाला माहीत होते. ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतराने म्हणजे वर्षानंतर वर आले. यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते. दुसऱ्या आता 16 वर्षांची सुंदर कन्या होती. मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दासात असलेल्या व्यक्तीस आपण आतापर्यंत भ्रमाने आपल्या दैवत मानले होते, या विचाराने आम्ही तिथून परतलो. त्याचवेळी ते दोघेही अदृश्य झाले. अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रूपिणी अनघा लक्ष्मी देवी आहे, याचे आम्हाला स्मरण झाले. पुनरपी त्यांनी या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली. आमच्या तपश्चर्याचे फलस्वरूप श्री दत्तात्रयांनी पिटिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला.